जिल्ह्याचे खासदार डॉ कल्याण काळे यांनी बस अपघातातील जखमींची भेट घेतली जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेऊन काळे यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस आहे सकाळच्या सुमारास जालन्याच्या मंडातांडा गावाजवळ एस टी बसला समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रकने धडक दिली होती या दुर्दैवी अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला तर अठ्ठावीस प्रवासी गंभीर जखमी झाले होते सकाळच्या सुमारास जालन्याच्या मंठा तांडा गावाजवळ एसटी बसला समोरून धर भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रकने धडक दिली या दुर्दैवी अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला तर अठ्ठावीस प्रवासी जखमी झालेत या अपघात जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन भेट घेतली यावेळी जखमींच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना योग्य ते वैद्यकीय उपचार देण्याच्या सूचना यावळी काळे यांनी आरोग्य प्रशासनाला दिल्या आहेत ब्युरो रिपोर्ट ए आय न्यूज जालना अपघातामध्ये काय रुग्ण झालेले आहे पाणी पाणी केली केली आपण आपण एकोणावीस लोक या कॅज्युलिटीमध्ये आले होते त्यातले दोन पेशंट दोन रुग्ण त्यांनी सिरियस होते म्हणून बाहेर शिफ्ट केले त्यातला एक रुग्ण औरंगाबादला आहे आणि एक इथं कलावती हॉस्पिटल तर आणि बाकीचे जे काही सतरा रुग्ण आहेत त्यांची छोटे छोटे इंजुरी आहे कोण कोणाला टाके पडले आणि काही ठिकाणी मार लागला आहे परंतु फार मोठी इंजुरी ज्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो किंबहुना डोक्याला इजा झाली मेंदूला मार लागला मेंदूमध्ये रक्तस्राव झाला असं काही दिसत नाही आहे आणि स्टेबल आहे सगळे लोक आता राहिला प्रश्न सकाळी जो अपघात झाला अंबड आणि आपलं होडी रस्त्यावर तर त्या बस आणि कॅन्टरचा त्याच्यामध्ये मी आता आंबडला जातोय पण मला तिथल्या डॉक्टरने निरोप पाठवला सहा लोक दगावले म्हणून एकदा आंबडला गेल्यावर कळेल काय परिस्थिती दुसरा विषय असं होता आहे की इथे रुग्णालयामध्ये आपण बेड दिली व्हिजिट केली बेडची फार वाईट अवस्था आहे काही बाहेर बेड वगैरे पाहिजे दोनशे बेड या हॉस्पिटलला आहे आणि जर रुग्ण जास्त येत असेल तर निश्चितपणाने अडचण होईल परंतु लवकरच आम्ही डॉक्टर सोबत एकदा सविस्तर आढावा बैठक घेऊ आणि त्यांची जी रिक्वायरमेंट ती आपण फुलफिल करू शासनाला भांडू त्यासाठी